Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पोह्यांचे चीज कटलेट रोल्स तयार करून घेणार आहोत. आणि हे जे म्हणजे यामध्ये आपण जो चीज वापरणार आहोत, तर मुलांना चीज खूप मोठ्या प्रमाणात आवडतो. इवन ज्ञानेशलासुद्धा चीज खूप आवडतो. तर चला पटापट किचनमध्ये आपण रेसिपी करायला सुरुवात करूया.
इथे आपण पोह्यांचे चीज कटलेट करणार आहोत. लहान मुलांना हे चीज कटलेट नक्कीच आवडतात. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला काय करायचे आहेत, बॉईल करून घ्यायचे आहेत. इथे हे जे बटाटे आहेत हे बटाटे मी कुकरमध्ये ॲड केलेले आहेत. पाणी ॲड करायचं आहे, झाकण लावून गॅस ऑन करून आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता, मी एका साईडला एका बाउलमध्ये मी पोहे घेतलेले आहेत. आता हे जे पोहे आहेत तर हे पोहेसुद्धा आपल्याला 2 पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये पोहे ॲड करून यामध्ये पाणी ॲड करून मी दोन पाण्यांमध्ये हा पोहे छान मस्त असे भिजून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, या पोह्यांमधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी हे पोहे साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता इथे मी आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि एवढं, दुसरं काय नाही. तर आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि इथे मी कमी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. जर तुम्हाला हे कटलेट खूप झणझणीत हवे असतील ना तर तुम्ही त्यानुसार तिखट मिरच्या वापरू शकतात. तर इथे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आलं लसूण. आता इथे आपले बटाटे बॉईल झालेले आहेत, ती सालं काढून स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे ग्रेट करून घेतलेले आहेत. त्यानुसार इथे मी 3 चीज क्यूब घेतलेले आहेत. तर यातला एक चीज क्यूब आहे ना, तर मी एक चीज क्यूब ग्रेट करणार आहे आणि हे जे बाकीचे जे 2 चीज क्यूब आहेत ना, तर मी ते अगदी स्क्वेअर साईजमध्ये चौकोनी असे मी कट करून घेतलेले आहेत. तर इथे आपलं सगळंच तयार झालेलं आहे. तर चला आता पटापट सारण करायला सुरुवात करूया. तर काय करायचं, आपले पोहे पण छान मस्त भिजून झालेले आहेत, 15 मिनटं झालेले आहेत. काय करायचं माहिती आहे, आधी हे जे पोहे आहेत ना हाताने छान मस्त मळून मळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे जो बटाटा आहे त्या बटाट्यामध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर इथे मी ग्रेट केलेलं चीजसुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आलं आपण जी पेस्ट केली होती ना आलं लसूण मिरची, ती ॲड करायची आहे. ती ॲड केल्यानंतर आपण इथे कोथिंबीर ॲड करूया. त्यानंतर आपल्या घरातले जे बेसिक मसाले असतात ना ते ॲड करायचे आहेत. तर इथे मी सिंपल अशा पद्धतीने गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ हे मी ॲड केलेलं आहे. आणि इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे सगळं आपल्याला ॲड करायचं, एकत्र एकजीव ॲड करून छान मस्त याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेल की कटलेट्स करण्यासाठी बटाट्याचा खूप जास्त प्रमाणात वापर करा, बटाट्यामुळे छान मस्त बाइंडिंग येते. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हाताला छान मस्त असं ऑइल लावून घ्यायचं आहे. आणि हाताला ऑइल लावून घेतल्यानंतर हे जे आपण सारण तयार केलेलं आहे या सारणातला एक गोळा आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि छान मस्त असा मळून मळून याला आपल्याला अगदी गोलाकार आकार द्यायचा आहे. तर मी इथे ओव्हल आकार दिलेला आहे. ओव्हल म्हणजे अंड्यासारखा असा आकार दिलेला आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा असेल, गोल चौकोनी, तसं तुम्ही आकार देऊ शकतात. तर इथे मी अगदी तुम्हाला एक कटलेट साधा करून दाखवलेला आहे. तर असे मी तुम्हाला आता दुसरासुद्धा कटलेट्स करून दाखवणार आहे. तर पुन्हा हाताला छान मस्त असं ऑइल लावून घ्यायचं आहे. आणि ऑइल का लावून घ्यायचं आहे, कारण हे जे सारण आहे हाताला अजिबात चिटकत नाही. आता हे सारण मी दुसरा सारणाचा गोळा घेतलेला आहे. हातावरती छान मस्त मळून मळून घ्यायचं आहे आणि मध्ये असं होल पाडून इथे आपण जे चीज क्यूब चौकोनी आकाराने कट करून घेतले होते त्यातला एक चीज क्यूब यामध्ये ॲड करायचं आहे. आणि या सारणाने वरतून छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आणि कोट केल्यानंतर छान मस्त हलक्या हाताने हातावरती असं गोल गोल मस्त असा राऊंड म्हणजे ओव्हल शेप द्यायचा आहे, मस्त असा राऊंड आणि असं मस्त गोल गोल फिरवायचं आहे. म्हणजे इथे आपला चीज कटलेटसुद्धा तयार झालेले आहेत. तर इथे मी साधे 3 कटलेट आणि बाकीचे सगळे मी चीज कटलेट केलेले आहेत, कारण मुलांना चीज कटलेट हे खूपच आवडतात. तर इथे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तर इथे मी बारीक जाड रवा घेतलेला आहे, कारण माझ्याकडे जाड रवा असतो. आणि इथे मी मैदा घेतलेला आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये पाणी ॲड करून छान मस्त याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना मी व्हिडिओ क्लिप इथे मी काढायची विसरलेली आहे. तर नंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी म्हणजे कॅमेरा मी ऑन नव्हता केला. तर काय करायचं, हा जो कटलेट आहे तर हा कटलेट सर्वप्रथम आपल्याला आपण जे मैद्याची पेस्ट तयार केली होती त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर तो कटलेट त्या मैद्याच्या पेस्टमध्ये ॲड केल्यानंतर मग तो रव्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मस्त आपला जो सुका रवा असतो ना, सुक्या रव्यामध्ये ॲड करायचा आहे आणि तो कटलेट छान मस्त असा कोट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे कटलेट रव्या आधी मैद्याच्या पेस्टमध्ये, मग नंतर आपला जो रवा आहे त्या रव्यामध्ये मस्त कोट करून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपले हे कटलेट तयार झाल्यानंतर आपल्याला ते तळायचे आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि हे कटलेट मी ह्या कढईमध्ये ॲड केलेले आहेत. आता हे जे कटलेट्स आहेत तर छान मस्त ब्राऊन होईपर्यंत हे कटलेट्स आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. आणि एक लक्षात ठेवा की जेव्हा तेल गरम होतं ना तेव्हा गॅस बारीक करायचा आहे आणि मग कटलेट्स सोडायचे आहेत. आणि कटलेट्स एकदा तेलामध्ये ॲड केले ना की मग गॅस ऑन करायचा आहे. मोठ्या गॅसवरती अगदी हे कटलेट्स ब्राऊन होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहेत. इथे आपले कटलेट्स तयार झालेले आहेत, अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर इथे आपले कटलेट्स तयार झालेले आहेत. जे बाकीचे आहेत ते सुद्धा आपण अशा पद्धतीने तळून घेऊया. तर बाकीचे कटलेटसुद्धा मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तर चला आता हे जे कटलेट्स आहेत हे आपण चटणीसोबत सर्व करून घेऊया.
तर तुम्ही बघितलं असेल, आपण छान अशा पद्धतीने पोह्यांचे चीज कटलेट रोल तयार करून घेतलेले आहेत. आणि हे जे रोल आहेत चवीला एक नंबर आणि भन्नाट असे लागतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हे रोल करताना काही टिप्स लक्षात ठेवा. बटाट्याचा खूप जास्त प्रमाणात वापर करा, कारण बटाट्यामुळे त्या कटलेट्सला छान मस्त असं बाइंडिंग करता येतं आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की आपण मैद्याचं पीठ वापरलेलं आहे आणि ते कटलेट आपण मैद्याच्या त्या पेस्टमध्ये बुडून मग आपण ते रव्याने कोट केलेले आहे. याने काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण हे कटलेट तळतो ना तेव्हा छान मस्त असा कुरकुरीतपणा येतो आणि हे जे कटलेट आहे तर हे कटलेट छान मस्त असे तळले जातात आणि अजिबात फुटत नाही, हे महत्त्वाचं. आणि आता हे जे कटलेट्स आहेत तर एकच सांगेल की आपण नाश्त्याला कांदा पोहे करतो, पण रोज कांदा पोहे खायचा खूप कंटाळा येतो. पण तुम्ही जर पोह्यांपासून जसं मुलांसाठी छान मस्त असं पोह्यांचे तुम्ही साधे कटलेट्स करा किंवा चीज ॲड करून तुम्ही असे कटलेट्स करू शकता. मुलांना पोह्यांचे चीज कटलेट रोल्स खूप आवडतात, ज्ञानेशलासुद्धा खूप आवडतात. तर ज्ञानेशला तर मी टिफिनला हे रोल दिलेले आहेत, प्लस तो जाताना पण खाऊन गेलेला आहे, त्याला खूप आवडले. आणि का खूप आवडले, कारण त्यामध्ये चीज होतं म्हणून. तर तुम्हीसुद्धा मुलांसाठी अगदी नाश्त्याला किंवा टिफिनसाठीसुद्धा तुम्ही असे चीज रोल तुम्ही तयार करू शकतात. पोह्यांचे चीज कटलेट्स रोल तुम्ही तयार करू शकतात. आणि पुन्हा एकदा सांगेल, चवीला एक नंबर आणि भन्नाट असे लागतात. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.